आज कोणीतरी मस्ती केली म्हणे, आज कोणीतरी मस्ती केली म्हणे, माणसाने माणुसकी स्वस्ती केली म्हणे, माणसाने माणुसकी स्वस्ती केली म्हणे. सावध रे माझ्या ज्वारीच्या दाण्यानं, कारण बुजगावण्यानेच पाखरांशी दोस्ती केली म्हणे, कारण बुजगावण्यानेच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. मला आज असं जाणीवपूर्वक म्हणावं लागतं की स्वातंत्र्याच्या सात दशकानंतरही भारतातील युवक अंधश्रद्धा, भ्रष्टाचार आणि बेरोजगारीने त्रस्त आहे. स्वातंत्र्याचा गळा दाबून होणारी हत्या पाहून असं म्हणावंच वाटतं की हा भारत आहे का गांधीजींच्या स्वप्नातील भारतासारखा? आणि हे जाणून घेण्यासाठी मी स्वराली बळीराम काळे, आत्मा मालिक माध्यमिक उच्च माध्यमिक गुरुकुलाची इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आपल्यासमोर ऑनलाईनच्या माध्यमातून उभी आहे. विषय मांडतीये गांधी विचार, गांधी गांधी विचार आणि आजचा युवक. करमचंद गांधी जेव्हा आफ्रिकेतून परतले तेव्हा त्यांचे राजनीतिक गुरु त्यांना म्हणाले, गांधी गांधीजी एकदा भारताचे दर्शन करा. गांधीजींनी जेव्हा भारत पाहिला तेव्हा भारत गुलामगिरीने पिचलेला होता, दारिद्र्याने पिडलेला होता. अंधश्रद्धा, भ्रष्टाचार आणि बेरोजगार आणि आळसाने आळसाच्या चिखलात तो माखलेला होता. हे पाहून गांधीजी व्यथित झाले. त्या त्यांनी या मृत देशाला जागृत देश करायचे ठरवले. हा जागृत देश का, कारण गांधीजी हे केवळ नेता होते नव्हते, ते तो होता एक विचार, तो होता एक आदर्श. सत्य, अहिंसा, सामाजिक जबाबदारी या हे सर्व गांधीजींच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण मूल्ये होती. गांधीजी नेहमी म्हणायचे, be the change, be the change the that you change the world. म्हणजे जगामध्ये बदल घडवायचा असेल तर तो आधी स्वतःमध्ये घडवा. मग गांधीजींनी आपल्याला नेहमी अहिंसेचा मार्ग दाखवला, सत्याचा मार्ग दाखवला. पण आजच्या आजच्या या समाजामध्ये सत्य सत्य तर राष्ट्राबाहेरच झालेले आहे आणि अहिंसा अहिंसा तर फक्त तट्टेचाच विषय राहिलेला आहे. गांधीजींनी आपल्याला साधेपणा शिकवला. महागड्या फॅशन ब्रँड्स, महागड्या गाड्या हे पाहून अशा या भारताचे कसे होणार गा गांधीजींच्या भा स्वप्नातील भारताचे भारतात साकार कसा होणार गांधी कसा होणार गांधीजींच्या स्वप्नातील भारत? आज येथे धर्म, जाती, पंथ, भाषा यावरून एकमेकाचे लोक गळे धरतात. पण गांधीजींच्या गांधीजींच्या विचारातील भारतात तर जातीयता आणि धर्मयता यांना जागा नव्हती. गांधीजींनी सर्व धर्मांचा अभ्यास करून हा निकष काढला होता की सर्व धर्म एकसारखे आहेत आणि त्यात सर्वात महत्त्वाचा आणि त्यात सर्वात मोठा आणि श्रेष्ठ धर्म म्हणजे मानवता आहे. गांधीजी गांधीजी नेहमी म्हणायचे, श्रम करा, श्रम करा, श्रम करा. आणि श्रम श्रम केल्याने तुम्हाला जेवढे काय जेवढे जेवढे लागायचे आहे ते तुम्ही स्वतः तयार करा. गांधीजींच्या विचारातील तरुण हा गावाखेड्याकडे धावा घेणारा होता, पण आजचे हे तर फक्त काल्पनिक चित्र राहिलेले आहे. या आज भारतात शिक्षण आहे पण रोजगार नाही. आज भारतात तंत्रज्ञान आहे पण नात्यातील आपुलकी नाही. आज भारतात स्वातंत्र्य आहे पण स्वातंत्र्याची जबाबदारी नाही. आणि हे पाहून असं म्हणावंच वाटतं की खऱ्याचा मार्ग धरायचा असेल तर खरं
हम्म.
जगायचं असेल खरं तर सत्याचा मार्ग धर. जगायचं असेल खरे तर सत्याचा मार्ग धर. मंत्र अहिंसेचा मंत्र जपून मनात नको ठेवू धर. अहिंसेचा मंत्र जपून मनात नको ठेवू धर. आजचा युवक आजचा युवक लाईक्समध्ये जगतो आणि फॉलोअर्समध्ये हरवतो. आजचा युवक लाईकमध्ये जगतो आणि फॉलोअर्समध्ये हरवतो. पण गांधीजींचे विचार आठवून आम्ही अनेकही सुख शोधतो. पण गांधीजींचे विचार आठवून आम्ही अनेकही सुख शोधतो. गांधीजींचे विचार हे केवळ पुस्तकात पुस्तकातील मर्यादित नव्हते, ते आपल्या मनात उतरवणे हेच त्यामागचे खरे उद्दिष्ट होते.
हम्म.
निरक्षरता, बेकारी, स्वातंत्र्य स्वातंत्र्य अखंडता यामुळे देश भारत देश पूर्ण पोखरून पोखरून झालेला आहे. आणि हा भारत देश गांधीजींच्या स्वप्नातील भारतासारखा आहे का? आपण म्हणतो, अभिमानाने म्हणतो भारत देश महान आहे. पण हे सत्य सत्यात उतरवण्यासाठी आणि साकार करण्यासाठी आपल्याला गांधीजींच्या विचाराप्रमाणे चालावं लागेल. आ गांधीजींच्या विचाराप्रमाणे चालणे ही आता या युवा पिढीची जबाबदारी आहे. गांधीजी गा आता जाता जाता एवढेच बोलते जाता जाता एवढेच बोलते की हमारे देश की हमारे देश की जिम्मेदारी नहीं है कि वो हमें आगे बढ़ाए. हमारे देश की जिम्मेदारी नहीं है कि वो हमें आगे बढ़ाए, बल्कि हमारी जिम्मेदारी है कि हम अपने देश को आगे बढ़ाए, बल्कि हमारी जिम्मेदारी है हम आपको अपने देश को आगे बढ़ाए. गांधीजींच्या विचाराप्रमाणे जर आपण जर आपण वागलो तरच भारत देश हा महान देश होईल. आणि एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.